ही आहे मीना पाटील, महाराष्ट्रातील एका छोट्या गावातील गृहिणी, ज्यांचं स्वप्न होतं काहीतरी वेगळं करण्याचं. फक्त एका मोबाईलवर मीना बनली आहे वावर सहेली, घर बसल्या उद्योजक. या जोडल्या आहेत वावर कंपनीशी, भारताचा पहिला ग्रामीण रिसेलर प्लॅटफॉर्म. ती फक्त मीनाताई नाही, तर एक डिजिटल उद्योजिका आहे, जी आपल्या गावातील शेतकऱ्यांना वावर व वावर मार्केट प्लेसमधील कृषी उत्पादने, जे की I P एमचा उपाय सांगून स्वच्छ अन्न यांसारख्या गोष्टी सहज उपलब्ध करून देतात आणि स्वतःही कमावतात. पन्नास हजारहून अधिक वावर मित्र सहेली आज गावातूनच स्वतःचा डिजिटल व्यवसाय चालवत आहेत. कोणताही धोका नाही, कोणताही खर्च नाही, फक्त नियमित कमाई, खरी स्वतंत्रता आणि समाजात मान. तर आता बघूयात काय म्हणतात आमचे इतर मित्र सहेली.
नमस्कार, मी सोनाली लोणारे. मी वावर ॲप डाउनलोड केलेला आहे. आमचं प्रॉडक्ट आहे शेणापासून सुगंधित धूप तयार करणे आणि ह्या ॲपचा मला खूप उपयोग होणार आहे.
आज मी वावरचं ट्रेनिंग घेतलेलं आहे. वावरमध्ये अनेक महिला घरबसल्या उद्योग करू शकतात आणि चांगल्या पद्धतीने इन्कम कमवू शकतात.
चला तर मग वावर ॲप आजच डाउनलोड करा, तुमचा व्यवसाय आजच सुरू करा. घर घरात उद्योजक.